माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांचे स्वागत आहे. <clears throat> आजचा व्हिडिओ भूजल संदर्भात आहेत आणि मी काही जे व्हिडिओ आणि जे प्रयोग दाखवले होते, मोटरसायकलची चावी, रिकामी बाटली आणि समजा अंगठ्याला अंगठा लावणे किंवा वायर <clears throat> अंगठ्याला अंगठा टच करून पाहणे, तर हे प्रयोग सगळे काम करतात, परंतु हे प्रयोग नुसती पाण्याची लाईन आणि कोरडी लाईन याच्यामधला फरक दाखवू शकते. त्या लाईनीमध्ये पाणी किती इंच आहे ना मोटरसायकलची चावी दाखवू शकते किंवा बाटली दाखवू शकते किंवा वायरला डबल टच करून दाखवू शकत नाही किंवा अंगठ्याला अंगठा लावून नक्की त्या लाईनीमधून पाणी किती वाहतं हे दाखवू शकत नाही. आणि <clears throat> त्याच्यामुळं जर पाणी कमी त्या लाईनीतून वाहत असेल तर बोरवेल्स फेल पण जाऊ शकतं. आणि हा प्रयोग आहे, जर कोणाला करायची इच्छा असली तर नक्कीच माझ्या संग त्यांनी कॉन्टॅक्ट करणे. आणि इंचामधले आज त्याच्यासाठी इंचामधले दोन मी प्रयोग दाखवणार आहे का त्याच्या बाटलीचा प्रयोग केल्यानंतर मोटरसायकलच्या चावीचा, वायरचा किंवा हाताला अंगठा किंवा पायाला अंगठा डबल टच केल्यानंतर किंवा दोन धातूचे जे प्रयोग आहेत, माझा आणखीन एक प्रयोग आहे दोन धातूचा प्रयोग, तो सुद्धा पाणी किती आहे हे दाखवत नाही. पाणी किती आहे दाखवण्यासाठी इंचामधले दोन मी प्रयोग दाखविणार आहे आणि ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि ते प्रयोगात जर काही चूक झाली तर तुमच्याकडून बोरवेल्स फेल पण जाऊ शकतो. फेल गेलेला नाही कोणत्या प्रयोगावर, पण प्रयोग दाखवताना त्याचं काहीतरी सांगावं लागतं का काय होऊ शकतं. तर <coughs> बाटली, मोटरसायकलची चावी, जे माझे प्रयोग आहेत कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्याविषयी मी जे काढलेले ते नुसती कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनीविषयी तुम्हाला सांगू शकतात, पण नक्की त्याच्यातून जर पाझर पाणी वाहत असेल तर त्या ठिकाणी तुमचा बोरवेल फेल पण जाऊ शकतो. तर इंचासाठी मी आज काही प्रयोग सांगणार आहे आणि ते बाटलीचे पण प्रयोग आणि ते सगळे पुन्हा आणखीन करून दाखविणार आहेत. आणि <clears throat> हा जो प्रयोग आहे हा प्रयोग माझा नाही, हा माझ्या मनात आलेला विचार करताना विचार आहे. आणि हा विचार माझ्यासारखा कोणाच्या पण मनात येऊ शकतो. माझ्या अगोदर माझा व्हिडिओ पाहून, माझा व्हिडिओ नाही पाहून किंवा माझ्या अगोदर पण हा प्रयोग कोणी करत असाल त्याच्यानंतर बी माझा व्हिडिओ न पाहता असा विचार येऊन तो प्रयोग करू शकतो. त्याच्यामुळं हा प्रयोग माझाच, मी असं कधी जिंदगीत आता याच्या पुढं सांगणार नाही. <coughs> आणि व्हिडिओमध्ये राहा आणि हा व्हिडिओ पुढं पहा.
तर इथं तीन लाईनी आहेत, एक कोरडी लाईन आहे आणि इथं आणखीन जवळ दुसरा पण क्रॉस आहे, त्याला दोन लाईनी एक एक इंच आहे आणि एक छोटी आहे, आणि याला ह्या लाईन ह्या क्रॉसला तिन्ही लाईन एक एक इंच आहे. तर बाटली अशी धरायची समजा आणि इकडं अशी मोठी जरी रॉड धरली आपण, हे कॉपरचे रॉड आहेत, इकडे पहा हे रॉड ओपन झाले, इकडे पहा इथे एक कोरडी लाईन निशाणी करून मी ठेवलेली आहे, इकडे पहा कोरडी लाईन कशी होऊन ह्या रॉडने दाखवली, इकडे पहा. आणि बाटली धरल्यानंतर इकडे पहा दाखवित नाही. हा बाटलीचा प्रयोग लोखंडी रॉडवर पण होतो. हे दोन फुटी रॉड आहेत, ते कॉपरचे दोन फुटी रॉड आणि साडेतीन फूट रॉडवर पण होतो. इकडे पहा असा पण होतो आणि असा पण होतो, इकडे पहा. आणि मोटरसायकलचा पण सेमच आहे, छोट्या रॉडवर पण होतो आणि मोठ्या रॉडवर पण होतो. इकडे पहा ही कोरडी लाईन पहा, इकडे पहा परत काही दाखवलं नाही. तर आणि हा वायरचा पण प्रयोग तुम्हाला दाखवतो मी, इकडे पहा. तर हे प्रयोग आहेत, हे पाण्याची लाईन दाखवू शकतात, परंतु इंच त्याच्यामध्ये कसं काढायचं, तर सगळ्यात अगोदर साडेतीनवर इंचाचा प्रयोग कसा करायचा, तर ही लाईन आहे इकडे पहा. ह्या लाईनवर जर आपण अशी रॉड धरायची मुठीत आणि जर असा पाय जर ठेवला तर ते इंचमध्ये अशी दाखवते इकडे पहा. इकडे पहा ही लाईन, हा एक इंचाचा प्रयोग आहे. लाईनीवर अशा उभी लाईनीवर पहिले असे दोन्हीकडे टांगड्या करायच्या आणि त्याच्यानंतर एक असा पाय ठेवायचा. हा झाला इंचाचा एक प्रयोग. आता इंचाचा दुसरा प्रयोग असा इकडे पहा, धरायचा असं वर दोन बोटाने आणि जर लाईनीवर पाय जर ठेवला तर एक इंच पाणी असलं तर रॉड असे करते इकडे पहा. आणि हा क्रॉस इकडे पहा, फुल पाण्याला असं करते. आणि हा एक छोट्या रॉडचा प्रयोग आहे कॉपरच्या, त्याला अशा मुठीमध्ये जर आपण धरलं तर तो असा दोन्ही रॉड आतमध्ये येतात इकडे पहा. हे प्रयोग सगळे लोक करतात. तर याने बी पाण्याच्या लाईनवरच हा काम करतो. हा पण प्रयोग कोरडी लाईनवर काम करीत नाही, परंतु याला रॉड काही मोजून व्यवस्थित बनावे लागतात इकडे पहा. आणि हा कॉपरच्या रॉडवरच याचे रिझल्ट छान येतात. आता इंचासाठी इथे एक छोटी लाईन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवू लागला हा प्रयोग इंचामधला. हा अर्धा इंच पाण्याला नुसता असं करतो इकडे पहा, आणि एक इंच पाण्याला असं असं करतो. त्याच्यामुळं <clears throat> जे दोन धातूचा प्रयोग आहे, समजा दोन धातू म्हणजे <clears throat> लोखंडाला अल्युमिनियम लावले लावणे, लोखंडाला तांबं लावू शकता तुम्ही, किंवा एक रॉड लोखंडाचा एक लॉ रॉड तांब्याचा घेऊ शकता. तर त्याने पण जी लाईन दाखवते तर त्याच्यामध्ये पाण्याचा कमी जादाचा तो अंदाज ती पद्धत सांगू शकत नाही. त्याच्यामुळं काही इंचाचे प्रयोग आणखीन पण आहेत, परंतु <coughs> लई सांगितल्यानंतर लोक म्हणतात जादा होतं ना, तशातला प्रकार आहे. त्याच्यामुळे मी इंचाचे काही दोन प्रयोग तुम्हाला सांगितले. माझ्याकडे इंचाचे आणखीन प्रयोग आहेत आणि तुमच्यापाशी जरी असले तर इंचाचे प्रयोग शिकायला पाहिजे आणि कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन झाल्यानंतर इंचाचा प्रयोग करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर खोलीचा पण करायला पाहिजे. पण खोलीचा आजच्या व्हिडिओमध्ये मी काही सांगणार नाही, <coughs> परंतु कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन झाल्यानंतर इंचाचा प्रयोग करणं हा खूप गरजेचा आहे, नाहीतर बोर फेल जाऊ शकतो. ज्या ज्या लोकांनी मा माझा आजचा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.